नमस्कार मंडळी, आज दोन ऑक्टोबर अर्थात गांधी जयंती. तेव्हा सर्वप्रथम आपल्याला गांधी जयंतीच्या शुभेच्छा. आणि आज गांधी जयंती आहे तर अशा चित्रपटाविषयी बोलूया ज्या चित्रपटामध्ये गांधीजी आपल्याला भेटतात. अर्थात एका केमिकल लोच्यामुळे का होईना गांधीजींशी आपली भेट होते. तो चित्रपट म्हणजे सुपरहिट ठरलेला लगे रहो मुन्नाभाई. तर जाणून घेऊया आज या चित्रपटाविषयी. नमस्कार, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. मंडळी, मुन्नाभाई एम बी बी एस हा पहिला चित्रपट यशस्वी ठरला होता. ती सगळी टीम पुन्हा एकदा एकत्र आली. ती टीम म्हणजेच दिग्दर्शक राजकुमार हिरानी, त्यानंतर निर्माता विधू विनोद चोप्रा आणि संगीतकार शंतनू मोईत्रा. त्यांच्या सोबतीला त्यांचे हुकमी एक्के अर्थात मुन्नाभाई आणि सर्किट म्हणजेच संजय दत्त आणि अर्शद वारसी हे असणारच होते. राजकुमार हिरानी यांच्या डोक्यात मुन्नाभाईचा मुन्नाभाई याला घेऊन वकिली पेशावरचा चित्रपट करावा असं डोक्यात होतं. त्यांनी मुन्नाभाई एल एल बी असं नावसुद्धा कुठेतरी नक्की केलं होतं. मात्र तो चित्रपट काही जमेना. मग ती कल्पना बाजूला पडली आणि अचानक राजू हिरानी अर्थात राजकुमार हिरानी यांना असं वाटलं की मुन्नाभाईसारखा एखादा अत्यंत आडदांड असा गुंड जर एखाद्या महात्म्याला एखाद्या महात्म्याला म्हणजेच महात्मा गांधी यांना भेटला तर. आणि मग त्याच कल्पनेतून त्यांनी नवा चित्रपट बनवायचं ठरवलं, मुन्नाभाई मीट्स महात्मा अर्थात एम एम जी. हा चित्रपट बनवायचं ठरलं, पण कालांतराने हे नाव मागे पडलं आणि फायनल नाव झालं लगे रहो मुन्नाभाई. अर्थात कास्टिंग तयार होतं. याच्या कास्टिंगकरता संजय दत्त आणि अर्शद वारसी हे दोन मुख्य भूमिकांकरता होतेच. चित्रपटाचं वाचन आणि त्याची एकूण रिहर्सल जशा सुरू झाल्या तसं लक्षात आलं की सर्किटची भूमिका करणारे अर्शद वारसी यांना त्यांचे संवाद नीट म्हणताच येत नाहीयेत. गंमत अशी झाली होती की त्याचा जो प्रिक्वल होता म्हणजेच मुन्नाभाई एम बी बी एस या चित्रपटात त्यांनी सर्किटची भूमिका केली. टपोरी भाषेत त्यांनी आपल्या सगळ्यांना प्रचंड एंटरटेन केलं आणि ती भूमिका प्रचंड गाजली. आणि झालं काय, या भूमिकेनंतर अर्शद वारसी यांना हिंदी चित्रपटसृष्टीचे दरवाजे असे काही उघडले की त्यांनी भरपूर चित्रपट केले आणि त्यातले बहुतांश चित्रपट हे एन आर आय चित्रपट जे म्हणतात, म्हणजे परदेशातली लोकेशन्स, परदेशात घडणारी कथा अशा प्रकारचे होते. आणि अशा चित्रपटात संवाद म्हणून म्हणून त्यांची बोली वेगळीच झाली होती. त्यामुळे त्यांना हे टपोरी भाषेतले संवाद बोलताच येईना. मग त्यानंतर राजकुमार हिरानी यांनी अर्शद यांना आपला जो जुना चित्रपट आहे म्हणजेच मुन्नाभाई एम बी बी एस त्याची डी व्ही डी पाठवली. ही डी व्ही डी अर्शद वारसी यांनी सलग तीन वेळा पाहिली आणि त्यानंतर ते संवाद बोलण्याकरता उभे राहिले आणि मग सर्किट पुन्हा एकदा नीट बोलू लागला, अर्थात पुन्हा एकदा रावडी बोलू लागला.
असो, कथा पुढे सुरू झाली. या चित्रपटाविषयी अनेक किस्से आहेत. मंडळी, या चित्रपटात एक गाणं आहे आने चार आने. ह्या गाण्यामध्ये खूप गहिरा अर्थ आहे. पण गंमत अशी होती की ह्या गाण्याचं संगीत आणि त्या गाण्याचे बोल हे आधी ठरलेच नव्हते आणि राजकुमार हिरानी यांना काही अडचणींमुळे हे गाणं शूट करायचं होतं. त्यामुळे त्यांनी चित्रपटाची आपली संकल्पना आणि थीम लक्षात घेऊन या गाण्याला पूरक ठरतील असे सीन्स हे अंदाजाने शूट केले आणि त्यानंतर गाण्याचं म्युझिक बनलं, गाण्याचे बोल आले आणि मग हे गाणं चित्रित झालं. पण आपण जर बघितलं तर आपल्याला दिसतं की ते गाणं आणि त्याचे जे प्रसंग आहेत हे सगळे एकमेकांना चपखल बसतात. असो, पुढे जात असताना आपल्याला दिसतं की ह्या चित्रपटामध्ये जेव्हा अर्शद वारसी म्हणजे सर्किट हा मुन्नाभाईला एका आरजेविषयी सांगत असतो तेव्हा तो म्हणतो की अरे वो आरजे अनुपमा चोप्रा है ना, वो शाहरुख खान की बहुत बडी फॅन है. आता गंमत म्हणजे ज्या अनुपमा चोप्रा यांचा उल्लेख ह्या चित्रपटामध्ये आहे त्या अनुपमा चोप्रा ह्या या चित्रपटाचे निर्माते विधू विनोद चोप्रा यांच्या पत्नी आहेत आणि त्या स्वतः एक चित्रपट चित्रपटासंबंधीच्या पत्रकार आहेत. एवढंच नाही, समीक्षक सुद्धा ते आहेत आणि त्यांनी शाहरुख खानवर एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, कारण त्या शाहरुख खान यांच्या मोठ्या फॅन आहेत. असो, हा झाला गमतीचा भाग. अजून एक योगायोग या चित्रपटाला सांगावासा वाटतो. जेव्हा मुन्नाभाई हा आरजेच्या ऑफिसमध्ये म्हणजेच त्या रेडिओ स्टेशनमध्ये जात असतो तेव्हा डाव्या बाजूला एका मुलीचा फोटो असतो. हा फोटो दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून नंतर प्रख्यात झालेल्या अभिनेत्री अनुष्का शर्मा यांचा आहे. तो फोटो योगायोगाने राजकुमार हिरानी यांनी तिकडे लावला आणि त्यानंतर गंमत म्हणजे अनुष्का शर्मा यांनी राजकुमार हिरानी यांच्यासोबत तब्बल दोन चित्रपटात काम केलं. ते चित्रपट म्हणजे पी के आणि संजू.